जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
सदतीस वर्ष शासकीय सेवेमध्ये आपलं कर्तव्य बजावून आणि गेल्या काही वर्षांपासून नाशिकच्या विभागीय महसूल आयुक्त म्हणून धुरा सांभाळत असलेले विभागीय महसूल आयुक्त राधाकृष्ण गमे यांचा सेवापूर्ती सोहळा विविध शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. दरम्यान सदतीस वर्ष काम करत असताना आलेले चांगले वाईट अनुभव उपस्थितांसमोर मांडत आपण केलेल्या कार्याला गमे यांनी यावेळी उजळणी दिली. तसेच सेवेतून जरी निवृत्त होत असलो तरीही सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी यापुढे देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यासाठी लागणारं मार्गदर्शन आणि मदत करण्यासाठी मी सदैव उपलब्ध आहे, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान यावेळी नवनियुक्त विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी देखील आपली प्रशासकीय महसूल आयुक्त पदाची सूत्र हाती घेतली. प्रशासनात काम करत असताना काम आणि वैयक्तिक आयुष्य याचा समतोल राखून राधाकृष्ण गमे यांनी सर्वांसमोर एक आदर्श निर्माण केला असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलंय. दरम्यान या कार्यक्रमाला विविध प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, D N A Nashik news, Nashik.